गाडी चालू करायची कस करणार?
क्लच हाफ पहिला.
करा, मला सांगू नका, गाडी चालू करा. न्यूटन घेर राहतो अक्का.
ओ सॉरी.
हा, सॉरी जर बोललं तर दुसऱ्यांदा मी तुला गाडी ठेवणार नाही. गाडी चालू कर, क्लच हाफ कर.
क्लच हाफ आहे ना मॅडम.
मग गाडी चालू कोण करणार, पप्पा का मम्मी? गाडी चालू करायची अक्का.
चालू आहे मॅडम गाडी.
बंद आहे.
गाडी चालू करणार आहे का नाही? नाटक नाही, गाडी चालू कर.
अगं थ्री केज नाही चालू होते, थ्री स्टेपनी चालू नाही झाली आहे.
पंधरा दिवस काय शिकली
व्हायब्रेट नाही झाली गाडी अजून, व्हायब्रेट नाही.
तुम्ही? शांत बसा सगळे. मला माहिती तुम्ही एक नंबरचे चॅम्पियन लोक आहे सगळे.
सोडू का क्लच? अहो गाडी स्टार्ट नाही झाली.
गाडी चालू नाहीये.
तुम्हाला
सॉरी.
मॅडम सॉरी, मला नाही सांग.
अरे गाडीची चावी फिरव. सॉरी काय बोलते, फिरव चावी. झेंडू बाम कोणी म्हणजे तुम्हाला प्रेमाने बोलायचंच नाही बा. मी सोड ना आता चावी का आता का गाडीचं काय वायरी काढी ते बाहेर. टाक गेर, सोड हँडब्रेक. प्रेमाच्या आईच्या गावात चल. तीन स्टेप मध्ये क्लच सोड, ऍक्सिलेटर द्यायचा नाही. निघाली का? म्हणजे प्रेमाने बोलू नकोच बो मी नाही.
दादा मॅडम काय करता, मला कधीतरी रागवा ना.
गावात नाही. अरे तुम्हाला रागवायसाठी माझं टेम्परेचर का वाढवित आहे तुम्ही?
दादा तीन चारच महिने तुम्हाला, नंतर आरामच आहे आम्हाला.
Second gear, clutch half, accelerator सोडायचा आहे. सीधा पाठी माग चल. पुढं पाहायचंय, गेअर टाकताना खाली नाही पाहायचं. खाली पाहिलं तर पुढं ठोकून देशील. चौथा गेअर नाही टाकायचं, मग तोंडावर गेअर नाही लिवेल. चल पुढं पाय. गेअर ती दुसऱ्याच्या ठिकाणी चौथा टाकला, मा तोंडा का पाहते. किती दिवस झाले?
पाच सात दिवस झाले.
लय झाले. मला माहिती आहे लेडीजला प्रेमाने बोलायची लय आवश्यकता आहे, पण मग जास्त प्रेमात बोलल्यावर आहे ना
त्यांचं ते नाही आली तर
ती मरल.
तेच घाबरले.
खाली उतरून गेली बिचारी.
आपला शनिवार रविवार
मॅडम जेव्हा ते आउटसाईडला होती ना, बरं तिला माहिती ना आपण चाललोय असं, आपण चाललोय, तिने तिकडे जायचं ना.
मग ठोकायची का? पण मग तरी पण आपण तिला ठोकायचं का? मग आपल्या भारतामध्ये अशा लय विरुद्ध दिशेने आहे, सगळ्या विरुद्ध पार्ट्या आहे.
नाही असं नाही होणार.
कोणी सर्व सोयीचा नियम धरीत नाही.
ते लेक्चर्स असतात ना त्याच्या.
मॅडम तिसरा गेअर टाकू का?
हा टाक ना, तुला जेवढी गाडी आवरल.